जम्मू काश्मीरमधील राजौरी जिल्ह्यामध्ये दहशतवाद्यांनी घडवलेल्या आयईडीच्या स्फोटामध्ये भारतीय लष्कराचे मेजर शशीधरन व्ही नायर शहीद झाले. शनिवारी संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास शहीद मेजर शशीधरन व्ही नायर यांचं पार्थिव पुण्यातल्या दक्षिण मुख्यालयातल्या वॉर मेमोरियल इथे आणण्यात आलं आणि आता थोड्याच वेळात त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार करण्यात येतील. शहीद मेजर नायर यांचा फोटो आपण एका दृश्यात पाहतोय. दुसरीकडे त्यांचे कुटुंबीय जे आहेत त्यांना अक्षरशः दुःख अनावर झालंय आणि तिसऱ्या दृश्यामध्ये पाहतोय आपण मेजर शशीधरन यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवलं गेलंय. काल संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मूळ गावी अर्थात पुण्यामध्ये त्यांचं पार्थिव आणण्यात आलं आणि आज शासकीय इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. जम्मू काश्मीरमधल्या राजौरीमध्ये दहशतवाद्यांनी घडवलेल्या आयईडीच्या स्फोटात भारतीय लष्कराचे मेजर शशीधरन व्ही नायर शहीद झाले.
शहीद मेजर शशीधरन नायर यांचं पार्थिव सकाळी या ठिकाणी खडकवासला या ठिकाणी निवासस्थानी आणण्यात आलं. काही वेळ यांचं नायर यांचं पार्थिव त्यांच्या कुटुंबियाच्या घरी ठेवण्यात आलं आणि त्यानंतर नायर यांचं पार्थिव सोसायटीच्या प्रांगणामध्ये ठेवण्यात आलं आणि यानंतर या ठिकाणी शासकीय प्रशासकीय पदाधिकारी त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधींच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली, लष्कराच्या वतीनं या ठिकाणी मानवंदना देण्यात आली आणि त्यानंतर शहीद मेजर शशीधरन नायर यांच्या अमर रहे, त्याचबरोबर भारत माता की जय हा मोठ्या प्रमाणात घोष घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे काही वेळ या ठिकाणचं वातावरण हे भावूक बनलं होतं आणि आता या ठिकाणचं मे मेजर नायर यांचं पार्थिव अंत्य या ठिकाणी अंत्यसंस्कारासाठी वैकुंठ स्मशानभूमीकडे रवाना करण्यात येणार आहे. दहा वाजता या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे आणि आता आपण पाहू शकताय की हे दृश्य की नायर यांचं पार्थिव आता वैकुंठ स्मशानभूमीकडे रवाना करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी वंदे मातरम, भारत माता की जय असा हा घोष वाक्य या घोषणा चालू आहेत आणि या ठिकाणी जो वैकुंठ स्मशानभूमीचा जो मार्ग आहे या मार्गावर अनेक ठिकाणी रांगोळ्या काढण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर शहीद मेजर नायर यांच्या श्रद्धांजलीचे मोठमोठे बॅनर्स लावण्यात आलेले आहे आणि आता काही थोड्या वेळातच वैकुंठ स्मशानभूमीमध्ये शासकीय इतमामामध्ये मेजर नायर यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येईल. कॅमेरामन तुषारसह Pandurang Raikar, T V nine Marathi, Pune.